या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं मनापासून स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये अतिशय महत्त्वाची अपडेट, जे पवित्र पोर्टल शिक्षक भरतीच्या अनुषंगाने अतिशय महत्त्वाचा GR आलेला आहे, ज्यासाठी आपण गेल्या अनेक वर्षापासून पाठपुरावा करत होतो. एक बिंदू एक पद एक भरती, मग त्यासोबतच शैक्षणिक पात्रता जिथे सेमी इंग्रजी माध्यम होतं तिथे BA इंग्रजी किंवा BA special English विषय घेऊन ज्यांनी पास झाले अशा उमेदवारांसाठी संधी, मग त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये आपण पाठपुरावा करतो. त्या अनुषंगाने जो आहे आणि हिवाळी अधिवेशनामध्ये नागपूरला जो काय अधिवेशन झालेलं त्याच्यामध्ये सुद्धा आपण आंदोलन करून प्रचंड मोठा पाठपुरावा दबाव जो आहे तो प्रशासनावर टाकला होता. आणि त्या दिवशी शिक्षण मंत्र्यांनी जे काही आपल्याला भेटीमध्ये वर्तन दिलं होतं त्या अनुषंगाने काही बदल करणार असल्याचं त्यांनी सांगितलेलं होतं. त्या अनुषंगाने शैक्षणिक पात्रतेचा बदल झालेला GR येणं अपेक्षित होतं, म्हणून हा एक GR या ठिकाणी आलेला आहे. तुम्हाला दिसत असेल कदाचित मित्रांनो, या ठिकाणी बघा, पवित्र पोर्टल या ठिकाणी जो GR दिसत आहे तो पवित्र पोर्टल शिक्षक भरतीच्या कार्यपद्धतीमध्ये आवश्यक सुधारणा करण्याच्या अनुषंगाने बदल करण्यात आलेला आहे. आज 20 तारीख या ठिकाणी 20 जानेवारी रोजी आलेला GR आहे. त्याच्यामध्ये स्पष्ट सांगितलेलं आहे संदर्भ अगोदर 19 जून 2013चा म्हणजे शैक्षणिक पात्रतेचा GR आहे हा. नंतर मग 7 फेब्रुवारी हा शैक्षणिक पात्रतेचा GR आहे. 19 जो जूनचा आहे तो पवित्र पोर्टल पात्रतेचा, सोबतच 7 फेब्रुवारी शैक्षणिक पात्रतेचा, 10 नोव्हेंबर जे आहे हे पण पवित्र पोर्टलच्या संदर्भामध्ये आलेला GR आहे, जे की टप्प्याटप्प्याने जाहिराती येत होत्या. 13 ऑक्टोंबरचा GR हे शैक्षणिक पात्रतेचा GR आहे. त्याच्यामध्ये सांगितलेलं आहे की मित्रांनो, पवित्र पोर्टलमार्फत शिक्षक पदभरतीची कार्यपद्धती संदर्भ 1 ते 4 वर वाचलेल्यानुसार येथील शासन निर्णयान्वये विहित करण्यात आलेली आहे. म्हणजे पात्रता बहुतांशी तरतुदी पदभरतीची प्रक्रिया अधिकाधिक सुलभ व्हावी आणि व्यवस्थित पार पडावी यासाठी त्या ठिकाणी पदभरतीची प्रक्रिया तरतुदी करण्यात आलेली आहे. पदभरतीच्या प्रक्रियेत अनावश्यक गुंतागुंत निर्माण झाली असल्याने ही बाब विचाराधीन आहे. संबंधित काही तरतुदी अधिक्रमित करून सुधारित तरतुदी लागू करण्याच्या बाबतीत आणि शासन निर्णय जे आहे ते खालील तक्त्यामध्ये दर्शविण्यात आल्याप्रमाणे पवित्र पोर्टलमार्फत शिक्षक पदभरतीच्या कार्यपद्धतीशी संबंधित तरतुदी अधिक्रमित करण्यास व त्याऐवजी सुधारित तरतुदी लागू करण्यास शासनाची मान्यता प्रदान करण्यात येत आहे. अशा पद्धतीचं या ठिकाणी GRमध्ये सांगितलेलं आहे. तर तरतुदी कोणत्या आहेत ज्या अधिक्रमित केलेल्या आहेत, त्या लागू कोणत्या कोणत्या करण्यात आलेल्या आहेत? तर सगळ्यात अगोदर आपण पाहूया शासन निर्णय 13 ऑक्टोंबर 2023ची कोणती होती, त्याच्यामध्ये 6 बदल झालेले होते. त्याच्यापैकी एक बदल जो आहे, विविध टप्प्यामध्ये जाहिराती येणार असल्याने उमेदवाराची एकदा निवड झाल्यानंतर असा उमेदवार पुन्हा नव्यानं येणाऱ्या जाहिरातीनुसार त्याने अर्ज पाठविल्यास किंवा अर्ज केल्यास निवडीसाठी याच गुणवत्तेनुसार पूर्वी शिफारस झालेल्या गटापेक्षा वरच्या गटातील अर्हतेनुसार पदासाठी पात्र राहील. उमेदवारास पूर्वी निवड झालेल्या त्याच गटासाठी अर्ज करायचा झाल्यास नव्याने चाचणी द्यावी लागेल. अशा पद्धतीचा पूर्वीचा GR होता. म्हणजे थोडक्यात काय तर मित्रांनो, एकदा निवड झाला तर तो उमेदवार पुढच्या वर्गासाठी पात्र होईल, जाहिराती टप्प्याटप्प्याने येणार होत्या. तर हे सगळं काही अधिक्रमित केलेलं आहे, म्हणजे रद्द केलेलं आहे. आता लागू काय केलेलं आहे त्या ठिकाणी, तर हे लागू केलेलं आहे. लागू करायची कार्यपद्धती तरतूद तर हे लागू केलं आहे. उमेदवारांचे चालू चाचणी परीक्षेतील गुण मुलाखतीशिवाय व मुलाखतीसह या निवडीच्या प्रकारासाठी मिळून केवळ एक वेळ निवडीच्या शिफारसीसाठीच लागू राहील. म्हणजे मित्रांनो, शिक्षक भरती ही मुलाखतीसह आणि मुलाखतीशिवाय अशा दोन तरतुदीनुसार होत असते आणि या तरतुदीमध्ये केवळ एकदा परीक्षा दिलेले गुण जे आहेत ते एकदाच लागू राहणार आहेत, एकदाच निवडीसाठी. म्हणजे काय तर एक बिंदू एक पद एक भरती जी आपण मागणी करत होतो वारंवार, म्हणजे सेकंड फेजच्या पहिल्या टप्प्यापासून तेव्हापासून आपण करत असलेली मागणी, लागून धरलेली मागणी जी आहे ती आता कुठेतरी त्याला मूर्त रूप आलेलं आहे. आणि त्या ठिकाणी काय सांगितलं, उमेदवारास निवड प्रक्रियेत पुन्हा सहभागी व्हायचं असल्यास त्यास नव्याने चाचणी द्यावी लागेल. अशा पद्धतीचा जो पहिला नियम आहे तो या ठिकाणी लागू करण्यात आलेला आहे आणि या आपल्या मागणीला जे आहे ते प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये यश आलेलं आहे मित्रांनो. आता अनेक जण म्हणतील की आम्ही केलं, हे केलं, ते केलं, तेव्हा यांना या अडचणीसुद्धा माहिती नव्हत्या. आता ऊर बळवून असं छाती ठोकपणे सांगतात की आम्ही केलं, इथे गेलो, तिथं गेल्यामुळं झाले. अरे मूर्खांनो, यासाठी प्रचंड मोठा त्याग करावा लागला, प्रचंड आंदोलन करावं लागलं, तर प्रचंड मोठा पाठपुरावा करावा लागला, तेव्हा कुठं हा निर्णय होत आहे. एकदा गेल्यानं होत नाही आणि जाऊन तुम्ही कोणते मनसुबे आखता ते सगळ्यांना माहिती आहे. निव्वळ जातीवादी कामं करता, जातीसाठी कामं करता आणि सांगता की आम्ही हे केलं, ते केलं, त्याच्यासाठी केलं आहे. कसं असते, गावाकडे एक म्हण आहे, बैलगाडी जी आहे ना, बैल हाकतात बैलगाडी आणि त्याच्यासमोर कुत्रं फिरते, त्या बैलागाडीचं ओझं बैलगाडी बैलांवर असते, पण कुत्र्यांना वाटते समोर जाणाऱ्या की हे बैलगाडीचं ओझं आम्हीच हाकलत आहोत. ही अशी गत आहे इथल्या शिक्षक भरतीतल्या काही नेत्यांची, जे केलं ते मीच केलं आहे असं वाटतंय. आणि दुसरा जो, हे फार मोठी शोकांतिका आहे, वेळीच ओळखा अशा लोकांना. आणि दुसरा जो बदल आहे, इच्छुक म्हणजे 7 फेब्रुवारीचा बदल, त्याच्यामध्ये पात्रतेचा बदल मधील परिच्छेद 5.7मध्ये बदल केलेला आहे. इच्छुक व अर्हताप्राप्त उमेदवार जाहिराती प्रसिद्ध झाल्याच्या दिनांकापासून आपल्या अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणीमध्ये पात्र गुणासह पवित्र प्रणालीवर ऑनलाईन 7 दिवसाच्या आत अर्ज करतील. म्हणजे अर्ज आल्याच्या म्हणजे जाहिराती आल्यावर 7 दिवसाच्या आत अर्ज करतील. तसेच स्थानिक स्वराज्य संस्थांमधील व खाजगी शिक्षण संस्थांमधील शिक्षण सेवकांच्या रिक्त पदासाठी स्वतंत्र प्राधान्यक्रम देतील.
म्हणजे दोन्हीही गटावर प्राधान्यक्रम देतील, चॉईस देतील, म्हणजे विथ इंटरव्ह्यू आणि विदाऊट इंटरव्ह्यू. उमेदवार अर्जामध्ये प्रवर्ग व विषय याचा विचार करून प्राधान्यक्रम देऊ शकतील. उमेदवारांना स्थानिक स्वराज्य संस्थांमधील व खाजगी शैक्षणिक संस्थातील रिक्त जागासाठी उपलब्ध असलेल्या सर्व रिक्त जागासाठी पात्रतेनुसार प्राधान्यक्रम देता येईल. अशा पद्धतीचं म्हणजे प्राधान्यक्रम देण्याच्या संदर्भामध्ये शैक्षणिक पात्रता 2007 फेब्रुवारीच्या निर्णयाची अंमलबजावणीच्या संदर्भात होतं. तर याच्यात बदल काय केलेला आहे, तर इच्छुक व अर्हताप्राप्त उमेदवार जाहिरात प्रसिद्ध झाल्याच्या दिनांकापासून आपल्या अभियोग्यता बुद्धिमत्ता चाचणीमध्ये पात्र गुणासह पवित्र प्रणालीवर सुविधा दिलेल्या कालावधीत अर्ज करतील, जे काही सुविधा देतील, कालावधी देतील तेव्हा. तसेच स्थानिक स्वराज्य संस्थांमधील व खाजगी शिक्षण संस्थांमधील शिक्षण सेवकांच्या रिक्त पदासाठी स्वातंत्र्य प्राधान्यक्रम देतील. उमेदवार अर्जामध्ये प्रवर्ग व विषय याचा विचार करून प्राधान्यक्रम देतील. उमेदवारांना त्याच्या अर्हतेनुसार मुलाखतीशिवाय व मुलाखतीसह या निवडीच्या दोन्ही प्रकारासाठी जाहिरातीतील पात्र असलेले सर्व प्राधान्यक्रम उपलब्ध होतील. तथापि उमेदवारास त्याच्या सोयीनुसार त्यापैकी जास्तीत जास्त एकूण 50 प्राधान्यक्रम लॉक करता येतील. सदर मर्यादा निवडीच्या दोन्ही प्रकारासाठी स्वतंत्रपणे असेल. तर काय मित्रांनो, यापूर्वी अनेकांची मागणी होती की एक बिंदू एक पद एक भरती जी आहे आणि आपल्याला शिक्षण मंत्री अधिवेशन दरम्यान सुद्धा सांगितलेले आहे की आम्ही सुवर्णमध्य साधून दोन्हीच्या मधला मार्ग काढत आहोत. अगदी तशा पद्धतीनं पात्र उमेदवार जे काही विहित वेळ असेल तेव्हाच मुलाखत व मुलाखतीसह मुलाखतीशिवाय या दोन्ही प्रकारामध्ये प्राधान्यक्रम उपलब्ध होतील. त्याच्यामध्ये जास्तीचे 50-50, 100-100, 1000-1000 आस्थापना देण्याच्या ऐवजी उमेदवार त्याच्या सोयीनुसार म्हणजे त्याला जे वाटेल तिथे वाटेल तिथे जाऊ वाटेल तिथे त्यापैकी जास्तीत जास्त एकूण 50 प्राधान्यक्रम लॉक करता येतील. सदर मर्यादा निवडीच्या दोन्ही प्रकारासाठी स्वतंत्रपणे असेल. म्हणजे काय, मुलाखतीसह मुलाखतीशिवाय यादी जर अगोदर होत असेल तर त्याच्यात 50च प्राधान्यक्रम देता येतील आणि त्याच्यानंतर मुलाखतीसह जर जेव्हा प्रक्रिया चालू होईल तेव्हासुद्धा 50च प्राधान्यक्रम देता येतील. सदर मर्यादा निवडीच्या दोन्ही प्रकारासाठी स्वतंत्रपणे असेल, अशा पद्धतीचं त्या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे. आणि खाजगी संस्थाचालकांची बोंब होती की इतके सगळे उमेदवार येतात आमच्याकडे, तर लागलेलेच उमेदवार येतात आणि मुलाखतीला इंटरेस्टेड राहत नाहीत आणि जागा रिक्त राहतात, अशा पद्धतीची ती सोय होते. आता याच्यावर कंट्रोल जी होऊ शकते यावर स्वतंत्रपणे आपण मुलांचे विचार घेऊन त्यावर आपण निर्णय घेऊया. पण मी फक्त आता अपडेट देतोय तुम्हाला, अशा पद्धतीचा त्याच्यात बदल झालेला आहे. शासन निर्णय आता तिसरा जो बदल आहे 10/11/2022 यामध्ये जो बदल केलेला आहे, हे बदल अत्यंत महत्त्वाचा आहे आणि याच्यासाठी आपण प्रचंड पाठपुरावा केला होता. शिक्षक भरतीसाठी व्यवस्थापनाने प्रसिद्ध केलेल्या जाहिरातीच्या दिनांकास असलेल्या उमेदवाराचे वय विचारात घेण्यात येईल. तथापि सन 2022मध्ये होणाऱ्या शिक्षक अभियोग्यता बुद्धिमत्ता चाचणी येणाऱ्या जाहिराती उमेदवारांचे कोविड-19मध्ये जे आलेलं होतं पार्श्वभूमीवर 2 वर्षासाठी स्थितील म्हणजे वय जे आहे ते मर्यादा देण्यात आलेली होती. म्हणजे याच्यामध्ये सुधारणा काय केलेली आहे, तर पदभरती ज्या अभियोग्यता बुद्धिमत्ता चाचणीमधील प्राप्त गुणाच्या आधारे करण्यात येते. चाचणीसाठी अर्ज करायच्या शेवटच्या दिनांकास उमेदवारांची म्हणजे वयाची गणना केली जाईल. म्हणजे तुम्ही अर्ज करायला पात्र होताच म्हणजे तुम्ही याच्यामध्ये वयामध्ये पात्र आहात असं त्याचा अर्थ आहे मित्रांनो. आणि स्थितीलता जी आहे 2 वर्षाची ती त्या ठिकाणी बदल करून तशा पद्धतीनं केलेला आहे. आणि चौथा जो बदल आहे अत्यंत महत्त्वाचा आहे, 19 जूनच्या परिच्छेद 1.3मध्ये बालकाचा मोफत व सक्तीचा शिक्षणाचा अधिकार अधिनियम 9 2009मधील तरतुदीनुसार प्राथमिक शिक्षकाकरिता 1 ते 8 शिक्षकांची शैक्षणिक व व्यावसायिक अर्हता व शिक्षक पात्रता परीक्षा अनिवार्य करण्याबाबत निर्गमित करण्यात आलेल्या शासन निर्णय शालेय शिक्षण क्रीडा विभाग हे पत्र जे आहे ते 13 फेब्रुवारीमध्ये जी तरतुदी केली आहे 2013मधील सेमी इंग्रजी अध्यापन शिक्षण पद्धती अवलंबिणाऱ्या शाळांमधील शिक्षकांची शैक्षणिक व व्यावसायिक अर्हता व शिक्षक पात्रता परीक्षा अनिवार्य राहील. तसेच संबंधित शाळेकरिता मंजूर शिक्षकापैकी किमान एक शिक्षक इंग्रजी माध्यमातून शिक्षणशास्त्रातील पदविका DTEd धारक असणे आवश्यक राहील, असा एक नियम होता. कोणता? 16 जूनच्या निर्णयामध्ये केलेला 13 फेब्रुवारी 2013च्या अनुषंगाने. तर त्याच्यामध्ये बदल असा केलेला आहे की बालकाचा मोफत व सक्तीचा शिक्षणाचा अधिकार अधिनियम 2009 तरतुदीनुसार 1 ते 8पर्यंत शैक्षणिक व व्यावसायिक अर्हता शिक्षक आणि शिक्षक पात्रता परीक्षा अनिवार्य करण्याच्या संदर्भात निर्गमित करण्यात आलेला शासन निर्णय 13 फेब्रुवारी 2013 मधील तरतुदीनुसार सेमी इंग्रजी अध्यापन शिक्षण पद्धती अवलंबिणाऱ्या शाळांमधील शिक्षकांची शैक्षणिक व व्यावसायिक अर्हता व शिक्षक पात्रता परीक्षा अनिवार्य राहील. म्हणजे पात्रता परीक्षा आणि अध्यापन पदविका. पहिली ते पाचवी, इयत्ता सहावी ते आठवी, नववी ते दहावी या गटासाठी त्या त्या माध्यमाच्या शाळाकरिता शिक्षक उपलब्ध करून देताना व्यावसायिक अर्हता इंग्रजी माध्यमासह त्या त्या शाळेचे माध्यम जसे की मराठी, उर्दू, कन्नड इत्यादी विचारात घेऊन उमेदवारांनी शालांत परीक्षा ज्या माध्यमातून म्हणजे दहावी परीक्षा उत्तीर्ण केली त्या माध्यमाच्या शाळेसाठी त्या उमेदवाराचा विचार करण्यात येईल. आणि पहिली ते पाचवी या गटातील सेमी इंग्रजी विषयाकरिता व्यावसायिक अर्हता इंग्रजी माध्यमातून पूर्ण करायची अर्हता निश्चित करण्यात आली आहे. म्हणजे व्यावसायिक अर्हता जी आहे तुमची इंग्रजी माध्यमातून त्या त्या सामाजिक प्रवर्गासाठी असे उमेदवार उपलब्ध न झाल्यास, म्हणजे इंग्रजी माध्यमाचा उमेदवार उपलब्ध न झाल्यास रिक्त राहणाऱ्या पदासाठी नव्याने जाहिरात देऊन या उमेदवारासह ज्या उमेदवारांनी व्यावसायिक अर्हता इंग्रजी माध्यमातून पूर्ण केली नाही, मात्र 12वी सायन्स केलं आहे, BA केलं आहे, MA इंग्रजी केलं आहे, BSc MSc अशी अर्हता धारण केली, BA इंग्रजी केलं आहे, 12वी सायन्स केलं, अशा उमेदवारांना त्या ठिकाणी अर्हता धारण केली आहे, अशा उमेदवारांना पात्र समजण्यास मुभा देण्यात येत आहे. सगळ्यात महत्त्वाचा हा बदल आहे. इंग्रजी माध्यमांचे उमेदवार जास्त होते आणि जागा रिक्त राहत होत्या, तर अशा ठिकाणी 12वी सायन्स, BA, MA इंग्रजी, BSc, MSc केलेल्या उमेदवारांना संधी देण्यात यावी, अशा पद्धतीची वेळोवेळी पाठपुरावा करण्यात आलेला होता. तर अशा उमेदवाराला जे आहे तर या ठिकाणी संधी उपलब्ध झालेली आहे. हे जे बदल आहेत अत्यंत महत्त्वाचे बदल असून मित्रांनो, या बदलाच्या संदर्भामध्ये लवकरच जे आहे ते लाईव्ह करणार आहे मी. आणि उमेदवारांची त्याच्यामध्ये आक्षेप काय आहेत, याच्यामधले एकच आहे जी की पात्रता धारकापैकी जे चॉईस नंबर्स आहेत मर्यादित लिमिटेड्स केलेले आहेत तेच कंट्रोल सीमध्ये आहे. बाकी निर्णय जे आहेत ते अतिशय महत्त्वाचे आहेत आणि हे उपसचिव आबासाहेब कवळे महाराष्ट्र शासन यांनी हे आज शासन निर्णय जे आहे ते निर्गमित केलेला आहे. आणि या अनुषंगाने जे आहे ते लवकरच आपण यावर लाईव्ह येणार आहोत आणि सगळ्यांचे जे विचार आहेत, मत आहेत आपण जाणून घेऊन पुढची दिशा जी आहे ती ठरवणार आहोत. आणि हा निर्णयामध्ये आता एक गोष्ट निश्चित आहे की खूप याच्यामध्ये 70%, मी तर म्हणतो 80% बदल जे आहे ते विद्यार्थ्यांच्या हितासाठी आहेत. बाकी काही जे बदल आहेत ते थोडेसे मुलांच्या बाजूने न वळणारे आहेत. आणि याच्यामध्ये कंट्रोल सीमध्ये असणारा जो काही बदल आहे लिमिटेड प्रेफरन्सचा, कारण MPS जो काही संस्था अधिनियम आहे त्याच्यामध्ये बदल करून मुलाखतीसहमध्ये जे आहे एकाच 10च्या ऐवजी एकाच 3 बदल केलेला आहे, तिथे उमेदवार कमी होणार आहेत. आणि अशा उमेदवारांना मर्यादित चॉईस नंबर देणं म्हणजे विद्यार्थ्यांचा त्या ठिकाणी स्वातंत्र्यावर गदा आणणे असा प्रकार होतो. त्यामुळं हे बदल जे आहे तो कंट्रोल सीमध्ये आहे आणि नक्कीच सगळ्या मुलांची विचार घेऊन विनिमय करून तशा पद्धतीनं समोरचा पाठपुरावा आपण करणार आहोत मित्रांनो. आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, तुम्हाला काय वाटते ते सांगा, म्हणजे याच्यात कमेंट्स करा, म्हणजे मला त्यावर निर्णय घेता येतील. लवकरच त्यावर लाईव्ह पण करूया. आणि यामध्ये जे 3 बदल झाले आहेत प्रामुख्याने गेल्या 2 वर्षापासून प्रचंड मोठ्या प्रमाणात पाठपुरावा करून युवा शैक्षणिक व सामाजिक न्याय संघटनेच्या माध्यमातून बराच मोठ्या प्रमाणात राज्यातील तमाम अभियोग्यता धारकाला याच्यातनं दिलासा मिळणार आहे मित्रांनो. आणि असेच सोबत राहा, जास्तीत जास्त कशा जागा येतील पवित्र पोर्टलला त्यासाठी आपण लढू. आणि आपला RTIचा मोहीम जो आहे कालपासून सुरू झाला, काल भंडारा जिल्हा परिषदमध्ये मोठ्या प्रमाणात टाकलेला RTI, नंतर मग आज नागपूर जिल्हा परिषदमध्ये, सोलापूर जिल्हा परिषदमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये पुढाकार घेऊन त्या ठिकाणी RTI टाकण्यात आलेला आहे. अशीच सगळ्या जिल्हा परिषदमध्ये आपण RTI टाका, जेणेकरून कोण्याही प्रयोगावर अन्याय होणार नाही आणि तो RTIची माहिती डेटा जी आहे ते आपल्याकडे राहील, जेणेकरून आपण क्रॉस त्याचं व्हेरीफाय करून त्यावर ज्यावर अन्याय होईल त्यावर आपण आवाज उठवू शकतो. तुर्तास थांबतो. धन्यवाद. जय भीम, जय शिवराय मित्रांनो.